नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही मैत्रिणींचा मला म्हणजे मेसेज होतं की मॅडम आम्ही म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेचा नव्याने अभ्यासक्रम म्हणजे सुरू क केलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला असं म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम प कवर करणारी एखादी पुस्तक आहे का, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हो आहे. अंगणवाडी म मुख्य म्हणजे I C D S अंगणवाडी मुख्यसेविका आणि म्हणजेच पर्यवेक्षिका यांच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन असलेली ही पुस्तक आहे. ही पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची आणि लेखक आहे एस अमर म्हणून. त्यामध्ये आपला जो अभ्यासक्रम दिलेला आहे सामान्य ज्ञान, मराठी, संग संगणक ज्ञान, इंग्रजी आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता, I C D S सेवा योजना, कायदे, पोषण अभियान, तर ह्या म्हणजे हा संपूर्ण अभ्यासक्रम ह्या पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे. तर बघू शकता. तर यामध्ये कशा म्हणजे काय दिलेलं आहे या पुस्तकामध्ये, तर हे तर आहेत आपल्याला अभ्यासक्रमामध्ये जे घटक आहेत ते समाविष्ट आहेत. तर पुस्तकामध्ये समावेश असणार बालकांसंबंधी जे महत्त्वाचे कायदे आहे, म्हणजे कायदे कायदे हा जो चा चॅप्टर आहे हा इतर आपण पुस्तकांमध्ये अभ्यासला, आपण मागेसुद्धा आपण काही पुस्तकं बघितलं तर त्यामध्ये कायदा हा विषय कमी कव्हर करण्यात आलेला होता. तर ह्या पुस्तकामध्ये कायदा कायदा जो दिलेला आहे, महिला व बालकांसंदर्भातले जे कायदे आहेत ते व्यवस्थित या ठिकाणी कलमांसहित कव्हर केलेले आहेत. बघा हा कायदा बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व अधि प्रतिबंध आणि विनियम अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा दिलेला आहे, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा, बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, असं म्हणजे जे महत्त्वाचे कायदे आहेत ते सर्व कायदे या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर बालकांसंबंधित जे योजना व धोरणे आहेत त्यामध्ये यामध्ये दिलेले आहे. जसे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, मग बालगृहे, शिशुगृहे शिशुगृहे, बेबी केअर किट. त्यानंतर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितल्या ज्या महिला संदर्भात योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, बेटी बचाव बेटी बचाव योजना व बेटी पढाओ योजना, ते तर बघितलं. पण यामध्ये म्हणजे एक्स्ट्राचं माहिती पण भरपूर दिलेली आहे की जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. जसा बघा मिशन इंद्रधनुष्य मिशन मिशन इंद्रधनुष्य म्हणजे फाईव्ह पॉईंट झिरो योजना, म्हणजे आत्ता जे ज्या करंटच्या योजना आहेत, जो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या नवीन योजना तयार झालेल्या आहेत किंवा महिला बालकांसंदर्भातले ज्या काही नवीन अपडेट आहेत ते या पुस्तकामध्ये कवर के करण्या के करण्यात आलेले आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे तर महिला व बालविकास अधिकारी एक्झाम झालेली होती, तर त्या एक्झामचे पी वाय क्यू आणि इतर एक्झामला आलेले पी वाय क्यू आणि सोबत एम सी क्यू अशा पद्धतीने म्हणजे प्रश्नसंच म्हणजे जे ऐंशी मार्काचा आपलं तांत्रिक घटक आहे तर त्या तांत्रिक घटक घटकावर म्हणजे घटक कवर करणारं म्हणजे प्रश्नसंच या ठिकाणी म्हणजे या पुस्तकामध्ये तयार म्हणजे या पुस्तकात नाही तर याला जोडून दुसरी पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर हे मार्गदर्शनासाठी संपूर्ण म्हणजे स संपूर्ण मार्गदर्शन म्हणून ही पुस्तक आहे. अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शन. एम आर पी पाचशे ऐंशी आहे, पण हे चारशे चाळीसला काहीतरी हे पुस्तकं तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवर मिळून जाईल. संपूर्ण जी एस वगैरेचं जी एस आहे, मराठी व्याकरण आहे, संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर केलेला आहे. जी एसला काय वाचायचं किती, कारण जी एसचा म्हणजे म्हणजे अवांतर ह्या आहे, पण यामध्ये त्यांनी जे T C S I B P एसद्वारे exam झालेले आहे त्या एक्झाम कशा पद्धतीने म्हणजे त्यांचा काय उद्देश आहे त्यानुसारच म्हणजे वन लाईनर स्वरूपामध्ये त्यांनी तो दिलेला आहे. मी दुसऱ्या नंतर मी व्हिडिओ करणार, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार की कशा पद्धतीने त्यामध्ये दिलेलं आहे ते. तर त्यांनी बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, शब्दसंग्रह, मराठी उतारे, इंग्रजी व्याकरण, इंग्रजी शब्दार्थ, इंग्रजी उतारे, अंकगणित असं आणि संपूर्ण हे कवर केलेलं आहे. जर तुम्हाला हे आपलं हे सॅम्पल कॉपी आहे, जर तुम्हाला हे बघायची असेल की यामध्ये डिटेलमध्ये कोणता अभ्यासक्रम कवर केलेला आहे की जो आपल्याला इतर पुस्तकांपेक्षा इथं जास्तीचा म्हणजे अभ्यासक्रम कवर होत आहे, तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे अंगणवाडी मुख्य सेविकांसाठी मी तयार केलेला, तर त्यामध्ये मी ही पी डी एफ तुम्हाला तिथं म्हणजे अपलोड करणार आहे, तुम्ही तिथं बघू शकता. आणि बघा हे प्रश्न पत्रि प्रश्नपत्रिका संच आहे जे टी सी एस पॅटर्नवर आधारित म्हणजे बनवण्यात आलेला आहे. त्या धर्तीवर ऐंशी गुणाच्या म्हणजे जे प्रश्न ऐंशी गुणांची जी तयारी आहे तर ह्या प्रश्नांमधून आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे आपली तयारी होणार आहे. आणि हे पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची. ही पुस्तकं ही पुस्तकं आपल्याला एकशे नव्वद रुपयाला ॲमेझॉनवर ऑनलाईन मिळून जाईल. आणि ह्या पुस्तकांमध्ये जे म महत्त्वाचे म्हणजे कायदे कायदे ह्या म्हणजे विषय ज कायदे जे हा टॉपिक जरी आपण इतरही ठिकाणी वाचलो तरी त्यावर आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न आधी आलेले आहेत हे आपल्याला माहीत नाही. तर हे जर पुस्तक आपण म्हणजे अभ्यास केला, या पुस्तकाचा जर अभ्यास केला तर आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने आधी आले होते आणि पुढे कसे प्रश्न येऊ शकतात हे समजून जाईल. जसं ते हे ब हा ब दोन हजार बाराचा जो लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा आहे, तर या कायद्यावर सुद्धा विविध प विविध परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आणि प्लस संभाव्य प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर बाल संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच यावर सुद्धा विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि संभाव्य प्रश्न दिलेले आहेत. म्हणजे तरी प्रत्येक प्रत्येक वे विषय प्रत्येक टॉपिकवर म्हणजे जे जे दिलेलं आहे, म्हणजे कायद्याचे वेगवेगळे वेगवेगळे कायदे आहेत, त्या प्रत्येक वेगवेगळ्या कायद्यावर कमीत कमी पन्नास साठ तरी प्रश्न या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. आणि जे पोषण अभियान आहे, पोषण अभियान आणि यो इतर योजना आहेत त्या आणि त्यावरसुद्धा म्हणजे संभाव्य प्रश्न आणि आधी आलेले प्रश्नसुद्धा दिलेले आहेत. आणि चा चालू घडामोडी संबंधित महिला व बालकांच्या योजना यामध्ये कव्हर करण्यात करण्यात आलेले आहे. महिला व बाल आरोग्यासंदर्भात आलेले प्रश्न किंवा संभाव्य प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. आणि संगणक प्रश्नसंचसुद्धा म्हणजे विविध परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आणि मग नंतर संभाव्य प्रश्न या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आहे, त्यावर सुद्धा खूप सारे सराव प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि T C S T C S झालेले पेपरसुद्धा या ठिकाणी आहेत, म्हणजे आधी जे एक्झाम झाले त्या ते पेपरसुद्धा या म्हणजे पुस्तकेमध्ये आहे. हे प्राईम पब्लिकेशनच्या दोन पुस्तकं आहेत, एक आहे संपूर्ण मार्गदर्शन आणि दुसरं आहे की जे ऐंशी गुणासाठी तांत्रिक घटक दिलेले आहेत, तर त्या तांत्रिक घटकावरील प्रश्नसंच तयार करण्यात आलेला आहे दुसरा दुसरी पुस्तक. अशा दोन्ही पुस्तकांच्या दोन्ही पुस्तकाचा संच जर विकत घे घेतला तर म्हणजे तो कमी किमतीमध्ये पडू शकतो. पण दो किंवा तुम्हा तुमच्याकडे जर आधीचंच असेल संपूर्ण मार्गदर्शन तर तुम्ही सराव संच घेतलं तरी तुम्हाला तो उपयोगी होऊ शकतो. ते तुम्ही ठरवायचं, मी यामध्ये फक्त सांगितलं आहे की कोणतं घ्यायचं ते तुम्ही ठरवा. तर बघा यामध्ये प्रश्न कशा पद्धतीचे आहेत. तर हा आपण कायदा दोन हजार बाराचा कायदा बघितलं तर त्या कायद्यामध्ये दिलेला आहे. तर कसे प्रश्न आहेत, तर संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली असा हा एक प्रश्न आहे. जसं लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा केव्हा अंमलात आला, हे आधी विचारण्यात आलेला, हे पी एस I मुख्यला आलेला प्रश्न आहे. बघा कलम लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत दंडाधिकाऱ्यांनी मुलांचे जबाब नोंदविण्यासंबंधी आहे, कोणते कलम आहे? तर आधी आलेल्या आधी इतर इतर एक्झामला आलेले प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत आणि कोणत्या एक्झामला आलेले हे सुद्धा दिलेले आहेत. कारण आधी अंगणवाडी मुख्यसेविका ही एक्झाम म्हणजे झालेली नाही, झाली तर अभ्यासक्रम असा वेगळा जो ऐंशी मार्का ऐंशी गुणांसाठी आपल्याला वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे तसा वेगळा अभ्यासक्रम नव्हता. अंगणवाडी सेविकेची एक्झाम झालेली आहे, महिला बाल विकास अधिकारी यांची एक्झाम झालेली आहे, त्यामुळे त्या एक्झामला आलेले प्रश्न वगैरे या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आणि चालू घड चालू घडामोडी जे दोन हजार तेवीस चोवीसच्या योजना आहे त्यावर जे सराव प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे कसं आपल्याला कसं आपले एक्झाम कसे एम सी क्यूच आहे, त्यामुळे त्या या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. जसं हे बघा की राजमाता जिजाऊ मिशन हे अभ हे अभियानाला रिकामी जागाचे अर्थसहाय्य मिळते, तर कोणाचे अर्थसहाय्य मिळते असा हा प्रश्न आहे. आरोग्य व पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू झाला? मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवला जातो? हे करंट करंटचा आहे, कारण आपण आपलं आपली एक्झाम टी सी एस घेणार आहे, त्यामुळे इतर राज्यामध्ये सुद्धा महिला व बालका बालकांसंदर्भात ज्या महत्त्वपूर्ण योजना चालतात त्यावर प्रश्न येऊ शकतात. तर हा बघा प्रश्न दुसरा आहे, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असणारे अपरा अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्यामध्ये मंजूर झालेले आहे? हा एक I am P प्रश्न आहे. तर जर हे दर्जेदार प्रश्न तुम्हाला सराव करायचे असतील आणि आपल्याला पोस्ट मिळवायची असेल तर आपल्याला हा प्रश्नसंच घ्यायला पाहिजे, खरंच खूप उपयोग उपयोगाचा आहे. आता बघा, जगातील सर्वात पहिले बालसंगोपन केंद्र रिकामी जागा देशात सुरू झाले. तर हा किती इम्पॉर्टंट प्रश्न आहे, हा हंड्रेड पर्सेंट येऊ शकतो असा प्रश्न आहे, कारण जगातील, भारतातील किंवा राज्यातील किंवा इतर राज्यातील ज्या पहिल्या घटना बाबी म्हणजे असतात महिला व बालकांसंदर्भात, त्या तर आपल्याला व्यवस्थित रिवाईज करावं लागणार आहेत, कारण त्यावर प्रत्येक एक्झामला तसे प्रश्न येत असतात. तर असं आहे, हे रिकामी जागा यांनी नर्सरी स्कूल ही संकल्पना अस्तित्वात आणली कोणी, तर हा हा एक असा प्रश्न आहे. म्हणजे व्यवस्थित चांगले सराव प्रश्न या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जर तुम्हाला हे म्हणजे कोणते कोणते प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत किंवा हे पुस्तकाच्या स्वरूप म्हणजे कोणता अभ्यासक्रम यामध्ये दिलेला आहे, तर हे जर पाहायचे असेल तर तुम्हाला मी ही जी पी डी एफ आहे तर आपलं अंगणवाडी मुख्य सेविकांचा महिलांसाठीचा ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, तर त्यावर मी देत आहे, किंवा टेलिग्राम चॅनल आहे bullseyeacademy म्हणून, त्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हे ज्या पुस्तक तुम्हाला विकत घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या लिंक दिलेली आहे, तुम्ही ति तिथून विकत घेऊ शकता. ओके, धन्यवाद.